इंस्टाग्रामवर माझे यूट्यूब्स व्हिडिओ आवडले सांगणारा एक मेसेज आला. नक्की कोणी पाठवलाय ते पाहू म्हटल्यावरती तो होता मयूर मोरेंकडना. मयूर म्हणजे आपण सगळ्यांनी डोक्यावर घेतलेल्या नेटफ्लिक्सच्या कोटा फॅक्टरीमधला वैभव पांडे. थोड्या वेळ चॅटिंग केल्यानंतर आम्ही कर्नाळ्याला एकत्र Birding करायचं ठरवलं. याआधी कुठल्याही सेलिब्रिटीला भेटलो नसल्यामुळे थोडं टेन्शन आलं होतं, पण भेटल्यावर मयूर अगदी खूप आधीपासूनचा बर्डर मित्र असल्यासारखा वाटला. कोटामध्ये असल्यापासूनच Birding ची आवड लागल्याचं त्याने सांगितलं आणि आमच्या ट्रेलला सुरुवात झाली. ट्रेलच्या सुरुवातीलाच आम्हाला हा व्हाईट रम्प शमा दिसला. कर्नाळा, माथेरान यांसारख्या जंगलांमध्ये हमखास दिसणारा हा पक्षी. पावसाळा हा तसा Birding साठी ऑफ सीझन. मायग्रेटरी पक्षी ब्रीडिंगसाठी निघून गेलेले असतात, तर लोकल पक्षी ब्रीडिंग ॲक्टिव्हिटीज आणि पावसामुळे थोडे शांत असतात. झाडांना फोलिएज पण खूप जास्त असतं. या सगळ्या गोष्टींमुळे Birding थोडं कठीण असतं. ट्रेलवर चालत चालत आम्ही या जागी पोचलो जिथे 3 वर्षांपूर्वी मला हा ओडी केव्ह दिसला होता. इथल्या गार्ड्सच्या सांगण्यानुसार इथली भिंत जिथे ओडी केव्ह घरटं करायचा ती मागच्या पावसाळ्यात वाहून गेली, त्यामुळे त्याने ह्या वर्षी घरटच नाही बनवले. आम्ही ट्रेल कंटिन्यू केली आणि पुढे पायवाटेवरना ही सुंदर हिरवळ पाहत, वाहते ओढे बघत आम्ही पुढच्या स्पॉटपर्यंत निघालो. तिथे वाटेत आम्हाला हा ब्लॅक हुडेड ओरिओल दिसला. ह्याला मराठीत काळ्या डोक्याचा हळद्या म्हणतात. पावसाची संततधार सुरूच होती, पण आजूबाजूच्या सुंदर हिरवळीमुळे त्याचा इतका त्रास जाणवत नव्हता. या ट्रेलला आणखी काही सायटिंग नाही झालं म्हणून परत येऊन आम्ही न्याहारी करून दुसऱ्या ट्रेलला जायचं ठरवलं. कर्नाळ्यामधलं माझं एक ऑब्झर्वेशन आहे, ते म्हणजे कर्नाळ्याला ह्या रस्त्याच्या आसपासच चांगलं Birding होतं. आत जंगलामध्ये खूप रेअरली पक्षी दिसतात. ह्या ट्रेलच्या सुरुवातीला सुद्धा गोल्डन फ्रंटेड लीफ बर्ड अगदी रस्त्याजवळच्याच झाडावर दिसला. पुढे ह्या छोट्या ट्रेलवर आम्हाला पर्पल सनबर्ड सुद्धा दिसला.
या ट्रेलवर खूपसे बटरफ्लायसुद्धा बघायला मिळाले. त्यातला एक म्हणजे ब्लू मॉर्मॉन, आपल्या महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू. तसंच हा टेलर्ड जे, भारतातल्या काही सगळ्यात फास्ट उडणाऱ्या बटरफ्लाईजपैकी एक, हा देखील इथे बघायला मिळाला. इथे खेकडे खूप बघायला मिळाले. प्रत्येक दगडावरती 2 ते 3 खेकडे तरी बघायला मिळाले असतील. तसंच ह्या जंगली हळदीची खूप फुलंसुद्धा इथे बघायला मिळाली. त्याचबरोबर ही काळी मुसळीची फुलंसुद्धा बघायला मिळाली. या दगडांच्या मध्ये असलेल्या मातीवरती सुंदर फुलं बघायला मिळाली. याचं आयडेंटिफिकेशन मला तरी करता येत नाही, जर कुणाला माहिती असेल तर नक्की कमेंट्समध्ये टाका. तसं अगदी दिवसभर फिरून सायटिंग थोडं कमी झालं असलं तरी आम्ही गप्पा खूप मारल्या. नवीन पक्षी दिसले नसले तरी छान फ्रेंडशिप झाली. यूट्यूब व्हिडिओज बनवताना कधी वाटलं पण नव्हतं की आपण टीव्हीवर ज्यांच्या कामाचं कौतुक करतो तेच कधीतरी आपल्या कामाचं कौतुक करतील आणि त्यांच्यासोबत दिवसभर Birding सुद्धा करता येईल. अगदी कोटा फॅक्टरीमध्ये जितू भैया म्हणतो ना, ड्रीम नहीं एम कहो, ड्रीम्स देखे जाते हैं, एम्स अचीव किए जाते हैं. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.